आदित्य प्रतिष्ठान तसेच श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र ठाणे यांच्या माध्यमातून श्री दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्रामध्ये सकाळपासूनच या उत्सवाला सुरुवात झालेली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचे अखंड नामस्मरण या ठिकाणी सुरू होते. दत्त जयंती निमित्त या ठिकाणी स्वामी समर्थांची प्रार्थना करण्यात आली. त्याचबरोबर श्री दत्त बावन्नी स्वामी बावन्नींचं वाचन करीत नामस्मरण करण्यात आलं. तसेच दत्तांची आरती देखील करण्यात आली. सुप्रसिद्ध पंडित औरंगाबादकर यांचं सनई वादन, श्री दत्त महाराज जन्म, सांघिक प्रार्थना, दिगंबरा दिगंबरा अभिनय कट्ट्याचे नौपाडा संगीत कट्ट्याच्या गायनाचा भक्तिमय कार्यक्रम येथे संपन्न झाला. तर सायंकाळी श्री दत्त भजनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. तर रात्री भाविकांकरिता या ठिकाणी भव्य महाप्रसाद सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजक किरण नागती यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र परिवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. मोठ्या श्रद्धेने भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहून या धार्मिक कार्यक्रमांचा आनंद घेत दत्त जयंतीचा उत्सव साजरा केला. यावेळी सेवेकरांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उत्सवामध्ये सहभाग घेत सेवा केली, तसेच नामस्मरणाची सेवा देखील केली. जेवढ्या जेवढ्या वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी सेवा करता येईल त्या पद्धतीनं सेवेकरांनी येथे सेवा करीत महत्त्वपूर्ण असं योगदान देखील दिलेलं आहे.
श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्रात दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीचा हा उत्सव साजरा करण्यात येतो. काल आपण बघितलं असेल की श्री सत्यदत्त पूजा विभागातल्याच पन्नास जोडप्यांना घेऊन करण्यात आली आणि अतिशय वेगळं वातावरण, सत्य दत्तपूजेचं महात्म्य हे लोकांपर्यंत पोहोचावं, त्यांना त्याचा कौटुंबिक, आर्थिक, शारीरिक दृष्टीनं लाभ व्हावा आणि एक आनंद आणि समाधान त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण व्हावं याकरताचा तो प्रयत्न होता. आता आपण बघतोय की दत्त जयंतीला दरवर्षीप्रमाणेच यंदासुद्धा भाविकांची अलोट गर्दी आहे. त्यांना एक समाधान मिळते, एक आशीर्वाद रूपी कुठेतरी एक वेगळं औषध आहे जे त्यांना मिळतंय आणि सगळीच जण आनंदित.
खूप आनंद वाटतो. किरणच्या सगळ्याच कार्यक्रमांना आम्ही येतो आणि इथे आल्यावर खूप पॉझिटिव्ह वाटतं. आज दत्त जयंती आणि विशेष आनंदाचा दिवस आहे. त्याची दत्ताची भक्ती सर्वांना माहिती आहे. स्वामींचं काम तो मोठ्या प्रमाणात करतोय आणि विशेष मुलांसाठी तो करत असलेलं काम, नाट्य चळवळीसाठी करत असलेलं काम, हे सर्व काम जे आहे तर याचं मला खूप कौतुक वाटत आलेलं आहे. आणि या सगळ्या कामाच्या मागे एक मला असं वाटतं आध्यात्मिक ताकद आहे आणि ती आध्यात्मिक ताकद तिचं आज आपल्याला एक आविष्कार म्हणू आपण तो आज आपल्याला दिसतोय. मला विशेष आनंद आज एवढ्यासाठी वाटतोय, खाजगी गोष्ट आहे की माझ्या सौंचा आज तिथीने वाढदिवस आहे, ती दत्त जयंतीची आहे. त्याच्यामुळे आज आम्ही ठरवलं होतं की किरणच्याकडे जायचं आणि तिथे नमस्कार करायचा आणि आमची ती इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याबद्दल मी किरणचा आभारी आहे.